तुम्ही इस्कॉन मंदिरामध्ये गेलाच असाल, त्यावेळी तुम्हाला लोक आपल्या कपाळाला यू आकाराचा tilak लावलेला दिसतो. आज आपण याच तिलकाचे चार प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे रुद्र संप्रदायाचा tilak. भगवान श्रीकृष्णाने महादेवाला ज्ञान दिलं गेलं होतं, त्यावेळी हा संप्रदाय तयार झाला. यालाच वल्लभ संप्रदाय पण म्हटलं जातं. हा tilak यू आकाराचा आहे आणि मध्ये काळा टिपका आहे. यू आकाराचे जे दोन रेषा आहेत ते भगवंताचे चरण मानले जाते. दुसरा आहे श्री संप्रदाय, जो की भगवान श्रीकृष्णाने लक्ष्मीला ज्ञान दिलं होतं, त्यावेळी हा संप्रदाय तयार झाला. त्यावेळी लावलेला tilak यू आकाराचा आहे आणि मध्ये लाल कलरची रेष आहे, ती माता लक्ष्मी आहे आणि दोन ज्या रेषा आहेत ते भगवंताचे चरण आहे. तिसरा आहे कुमार संप्रदाय. रुद्र कुंडलाचा आकार तुम्हाला या टिलकामध्ये दिसला गेलेला आहे. मंदिराचा आकार आहे आणि आतमध्ये काळ्या कलरचा टिपका आहे. राधाराणीच्या गावावरून एक वेगळ्याच पदार्थाने तयार केलेला हा काळ्या कलरचा टिळा आहे. चौथा आहे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय, ज्यामध्ये ब्रह्माजींना ज्ञान दिले गेलेलं होतं. मध्वाचार्यामुळे याचं नाव बदलण्यात आलं. यामध्ये यू आकाराचा tilak आहे आणि खालच्या बाजूला तुळशीच्या पाण्याचा आकार आहे.